सुखो बुद्धानुपादो सुखा सद्धम्म देसना सुखा संघ सामगी समगानं तपो सुखो. सुखकर आहे बुद्धाचा जन्म होणे, सुखदायक आहे बुद्धा जन्म होणे, सुखदायक आहे सद्धम्म श्रवण करणे, सुखदायक आहे संघामध्ये समूह तपस्या करणे. संपूर्ण देवतांचे आणि मानवजातीचे शास्ता गुरु विश्ववंदनीय तथागत अरहंत सम्यक समृद्ध यांना प्रथम वंदन. भगवंताच्या अनुपम विज्ञानवादी सद्धम्माला, मानवतावादी सद्धम्माला त्रिवार वंदन. आणि भगवंतांनी स्थापन केलेल्या अष्टपुरुष पुद्गल भिक्खू संघाला सुद्धा त्रिवार वंदन. आणि आधुनिक युगातील बोधिसत्व विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या महान धम्मक्रांतीमध्ये माझे जीवन समर्पित. तर उपासकांनो, वर्षावासाचे दिवस जवळ येत आहेत जवळ येत आहेत आणि म्हणून वर्षावासानिमित्तानेच आजचे हे धम्मदान आहे. आपण विषय घेऊया वस्सपनायिका स्कंदक विनयपिटकातील, म्हणजेच वर्षावासाचे विधान व काळ. राजगृह वर्षावासाचे विधान. त्यावेळी भगवान बुद्ध राजगृहाच्या वेळुवन कलंदक निवापात मध्ये विहार करीत होते. भगवान बुद्धाने आतापर्यंत वर्षावासाचे विधान केले नव्हते आणि ते हिवाळ्यात, पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात विचरण करीत असत, म्हणजेच भ्रमण करीत असत. त्यामुळे अन्य लोक हैराण असत आणि म्हणत असत, हे कसे शाक्यपुत्रीय श्रमण आहेत? हिरव्या गवताला खुंदळून एका इंद्रियांच्या जीवाला, वृक्ष वनस्पती यांना पीडा देतात आणि लहान प्राण्यांच्या समुदायाला खुंदळतात, त्याने त्यातील प्राणी मरतात. आणि हे भले श्रम श्रमण हिवाळ्यात, पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात विचरण करतात. पहा, हे दुसऱ्या मतांचे श्रमण, पहा ते अन्य दुसऱ्या मतांचे श्रमण ज्यांचा धर्म एवढा सुव्याख्यात नसून पण ते वर्षावासात लीन होतात, एका जागी राहतात. इतकेच काय, पण ह्या चिमण्या हे पाखरं पण पावसाळ्यात खोपा करून घरटं करून एका जागेवरच राहतात. भिक्खूंनी हे ताने मारताना ऐकले आणि भगवान बुद्धास घडलेली सर्व हकीकत गोष्ट सांगितली. तेव्हा भगवंताने भिक्खूंना सांगितले की भिक्खूंनो, अनुमती देतो अनुमती देतो तुम्हाला वर्षवास करण्याची. तर वर्षावास प्रारंभ भिक्खूंना तेव्हा असं वाटलं की आपण वर्षावास कधीपासून प्रारंभ करायचा. काही भिक्खूंनी तथागतास विचारले तेव्हा भगवंताने त्यांना सांगितले की भिक्खूंनो, मी तुम्हाला वर्षावास करण्याची अनुमती देतो. त्यावेळी भिक्खूंना असं वाटले की काय आहे वत्सप नायिका, जी स्थिती जी तिथी पावसाळा येऊन घेऊन येते, जी तिथी जी वेळ पावसाळा घेऊन येते. लगेच भिक्खूंनी भगवंताला विचारले तेव्हा भगवंत सांगतात, भिक्खूंनो, दोन प्रकारचा वर्षावास असतो. नंबर एक प्रारंभ आणि नंबर दोन एक त्यानंतरच्या महिन्यात. भिक्खूंनो, पहिला वर्षावास आषाढ पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसापासून प्रारंभ करायला पाहिजे किंवा दुसरा वर्षावास आषाढ पौर्णिमेनंतर एक महिना पुढे आरंभ करावयास पाहिजे. भिक्खूंनो, हे दोन वर्षानायिका वर्षावास आहेत. वर्षावास तीन महिन्यापर्यंत असतो, आषाढ पौर्णिमा ते अश्विनी पौर्णिमेपर्यंत. ह्या तीन महिन्यात स्थान परिवर्तन करणे निषिद्ध आहे. तसेच अधिक मास वर्षावासास स्वीकार्य आहे. भगवंताने त्यासाठी अनुमती दिली आहे. मगधराज बिंबिसाराच्या विनंतीवरून तथागताने अधिक मासाची स्वीकृती दिली होती. आठवड्यासाठी वर्षावास तोडणे. त्यावेळी तथागत भगवान बुद्ध राजगृहात इच्छानुसार विहार करून श्रावस्तीला विचरण करण्यासाठी गेले. विचरण करीत करीत श्रावस्तीमध्ये पोचले आणि अनाथपिंडकाच्या बांधून दिलेल्या आरामात विहारात जेतवनात जाऊन राहू लागले. त्याच वेळी कोसल देशातील उदयन नावाच्या उपासकाने भिक्खू संघासाठी विहार बांधून तयार केले होते. आता ते बांधून पूर्ण झाले होते आणि त्याला वाटले हे विहार आता भिक्खू संघास दान करावे, म्हणून त्याने भिक्खू जवळ संदेश पाठविला.
भदंत लोकांनी यावे, मी विहार दान करू इच्छित आहे. धम्मोपदेश ऐकवासा वाटतो. आदेश अशा प्रकारचा भिक्खूंचे दर्शन करावेसे वाटते, म्हणून आपण तुरंत यावे. पण भगवंताचा आदेश होता की वर्षावासात तीन महिने तोडायचा नाही. तेव्हा भिक्खूंनी उपासक उदयनास असे सांगितले. उपासक उदयन मनात दुःखी झाला. त्याने ही गोष्ट भगवंतास सांगितली. तेव्हा तथागत सम्यक समुद्धांनी भिक्खूंना अनुमती दिली की भिक्खू भिक्खुनी, मानवक मानविका, सामनेर सामनेरी, उपासक उपासिका विहाराचे दान किंवा विहारात जाण्याची मात्र संदेश आल्यावरच जाऊ शक जाऊ शकता. तसेच संदेश न आल्यावर पण एका आठवड्यासाठी भिक्खू वर्षावास तोडू शकतो. जसे बिमारीसाठी, अनभिरतीमुळे, कौकृत्यामुळे, मिथ्या दृष्टीमुळे, गुरुधर्म उत्पन्न झाल्यामुळे भिक्खू या त्यांची सहायता करण्यासाठी एक आठवड्यासाठी बाहेर जाऊ शकण्याची भगवंताने अनुमती दिली आहे. पुढे वर्षावासाचे ठिकाण. भगवंताने सांगितले आहे की काही विशेष परिस्थितीत स्थान ठिकाण पण बदलू शकतात. त्यावेळी कोसल देशाच्या विहारात वर्षावास करणाऱ्या भिक्खूंना काही जंगली जनावरांनी त्रास दिला व ह्या विघ्नबाधामुळे ते तेथून निघून गेले. म्हणून तथागतांनी हा नियम केला की वन्य पशु, सरीसृप म्हणजे सर्प, जीवजंतू, चोर, पिशाच, अग्नी, पाणी इत्यादीच्या भयामुळे सुद्धा वर्षावासाचे ठिकाण बदलू शकता, ही अनुमती देतो. तसेच भोजन न मिळणे, गणिका, कुमारी, पंडक, ज्ञातीजन, भूपती, चोर नेहमी त्रास देतात, तेव्हा पण ठिकाणं बदलू शकता. तसेच कोशागार दर्शन आणि संघ रोख रोखण्यासाठी पण ठिकाण बदलू शकता. पण भिक्खूंनो, वृक्षाच्या ढोलीत, आमराईत, बोरबन, चिंचबन इत्यादी वनात, खुल्या आभाळाखाली, मशानात, छपरात किंवा अन्न ठेवण्याच्या गोदामात वर्षावास करू नये. केल्यास दुष्कृत्याचा दोष लागतो.
तर अशा प्रकारे भगवंतांनी वर्षावासाचे विनय नियम टाकले. म्हणून प्रवारणा दिवसाचं महत्त्व. वर्षावासानंतर भिक्खू संघ एकत्रित होऊन आपल्या अपराधाचे सदर्शन करतो. ह्यालाच प्रवारणा म्हणतात, प्रवारणा दिन म्हणतात. ह्यात इष्ट, योग, श्रुत, ऐकलेले आणि परिशंकित अपराधांचे परिमार्जन निरीक्षण केले जाते व परस्परात विनयाचे अनुमोदन होते. अनुजानामि भिक्खवे वस्सनं उट्ठानं भिक्खूनं तेहि ठाणेहि पकारेन्तु तिट्ठेन वा सुतेन वा परिसकायं वा साओ भविष्यति अय्या मय्यानुलोमता अपत्तिउट्ठानं नत्ता विनयं पुरेखारत्ता. म्हणजेच प्रवारणाची प्रक्रिया कशी आहे? सर्वप्रथम चतुर समर्थ भिक्खू संघाला सूचित करावे की आज प्रवारणा आहे. त्यानंतर स्थवीर भिक्खूने उत्तरा संघाला उत्तरा संघाला एका खांद्यावर घेऊन उकडू बसावे. हात जोडून संघाला सांगावे की मी इष्ट, श्रुत आणि परिशंकित अपराधाची प्रवारणा करीत आहे. संघ माझ्या अपराधाला सांगण्याचा प्रयत्न करील, मी त्याचा प्रतिकार करील. ही गोष्ट तीन वेळा दुहारल्या जाते. नवीन भिक्खूला पण प्रवारणा अशाच प्रकारे करावी लागते. उपोसथात आपल्या अपराधाची पाक्षिक परिशुद्धी होते, पण प्रवारणात वार्षिक परिशुद्धी होते. प्रवारणा दोन प्रकारची असते, एक चतुर चतुर्दशीची आणि दुसरी पौर्णिमेची. प्रवारणाचे चार कर्म प्रव प्रवारणाचे चार कर्म असतात. नंबर एक, धर्मविरुद्ध वर्गा म्हणजेच अपूर्ण संघाच्या प्रवारणा कर्म. नंबर दोन, धर्माविरुद्ध संपूर्ण संघाचे प्रवारणा कर्म. नंबर तीन, धर्मानुसार वर्गाचे प्रवारणा कर्म. आणि नंबर चार, धम्मानुसार संपूर्ण संघाचे प्रवारणा कर्म. प्रवरणात भिक्खू संख्या त्यावेळी एका आवासात निवासात प्रवारणाच्या दिवशी पाच भिक्खू राहत होते. तेव्हा त्या भिक्खूंना वाटले, भगवंताने संघाला प्रवारणा करण्याचे विधान केले आहे आणि आम्ही पाचच जण आहोत, आम्ही कशी प्रवारणा करायला पाहिजे? ही गोष्ट त्यांनी भगवंतास सांगितली. तेव्हा तथागत भगवंतांनी त्यांना सांगितले की भिक्खूंनो, मी तुम्हाला अनुमती देतो की कमीत कमी पाच भिक्खूंच्या संघात प्रवारणा करण्याची पाच भिक्खू ही प्रवारणासाठी असले तरी चालतील आणि चार, तीन, दोन आणि एकही भिक्खूला प्रवारणा करण्याची अनुमती दिली. पुढील विषय आहे की असाधारण प्रवारणा. प्रवारणा कर्म तीन वेळ म्हणाव्यास पाहिजेत, पण काही विशिष्ट अवस्थेत दोन वचन आणि एक वचनाची पण विधेय मानली गेली आहे. कारण शंभर लोकांच्या भयामुळे, भिक्खू कलहामुळे, वर्षामुळे, चोरांच्या भयामुळे, अग्नीच्या भयामुळे, पाण्याच्या भयामुळे, मानव अमानवाच्या भयामुळे, हिंसक प्राण्यांच्या भयामुळे, सरीसृपाच्या भयामुळे केल्या जाते. ही कोसल देशात घडलेल्या घटनेनुसार हा नियम बन बनला. प्रवारणा स्थगित करणे. भिक्खूंच्या काही दोषामुळे व प्रवारणा स्थगित केल्या जाते. त्यावेळी संघात जर दोषी मनुष्य भिक्खू आपल्या संघात असे बोलायला पाहिजे की भंते, संघ माझे म्हणणे ऐकून घेण्याची कृपा करील. अमुक नावाची व्यक्ती दोषयुक्त आहे, मी त्यांची प्रवारणा स्थगित करतो. जर पुढेही हे होईल तर त्याची प्रवारणा करू नये. अशा प्रकारे प्रवारणा स्थगित होऊ शकते. जर भिक्खू दोषांचे निवारण करील तर त्याची प्रवारणा करावी लागेल. संघाच्या स्वीकृतीने प्रवारणा तिथी बदलू शकते. तर अशा प्रकारे भगवान बुद्धांनी वर्षावासाचे विनय नियम टाकलेले आहेत आणि हे सर्वच उपासकांनी लक्षात ठेवावे. भिक्खू भिक्खुणींचे वर्षावास असतात, सामने सामनेचे वर्षावास नसतात. तर उपास उपासकाचे सुद्धा वर्षावास नसतात. तर उपास उपासिकांनी भिक्खू भिक्खुनी संघाला विहार बांधून जिथे ठेवलेले असते तर तिथे आमंत्रित करणं महत्त्वाचं आहे आणि तिथे त्यांच्याकडून धम्म श्रवण करणं महत्त्वाचं आहे, त्यांना सुविधा पुरवणे महत्त्वाचं आहे आणि आपले पुण्यकर्म, शील पालन, उपवास पालन करणे महत्त्वाचं आहे. म्हणून आजकाल अनेक उपास उपासिक म्हणतात की आमच्या इथे वर्षावास आहे, आमच्या इथे वर्षावास आहे, परंतु वर्षावास भगवंतांनी भिक्खू भिक्खुनी संघासाठी ठेवलेला आहे. आणि म्हणून त्या वर्षावासामध्ये पावसाळ्या दिवसामध्ये तीन चार महिने भिक्खू भिक्खुनी संघाला आपण आपल्या विहारामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या नगरामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या नगरातील विहारामध्ये, बांधून ठेवलेल्या विहारामध्ये भिक्खू भिक्खुनींचे वर्षावास झाले पाहिजेत आणि त्यांच्याकडून तीन महिने चार महिने धम्मदान श्रवण केलं पाहिजे आणि आपले पुण्यकर्म करण्यासाठी भिक्खू संघाला भोजनदान, चिवरदान, औषधदान, पथ्यदान, वेळदान देऊन आपले पुण्यकर्म पुण्यपारमिता करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अशा प्रकारे वर्षावासाचं महत्त्व आहे. म्हणून उपासउपासिकांनो, वर्षावासामध्ये उपासउपासिकांनी भिक्खू संघ, भिक्खुनी संघ यांची काळजी घेतली पाहिजे आणि वर्षावासाच्या दिवसामध्ये धम्म श्रवण करण्यासाठी वेळ दिली पाहिजे. हाच महान संदेश वर्ष येणाऱ्या पुढील वर्षावासाच्या निमित्ताने. आणि म्हणून उपासकांनो, वर्षावासाचं महत्त्व भिक्खू भिक्खुनी संघाची काळजी घेणे आणि धम त्यांच्याकडून धम्मामृत श्रवण करणे, आपलं शील पालन करणे, आपले चारित्र्य नीटनेटकं ठेवणे आणि आपलं काया वाचा म्हणून कुशलकर्म करून पुण्यकर्म करणे हे महत्त्वाचं आहे. म्हणून त्यालाच वर्षावास म्हणतात. म्हणून या वर्षावासाचे महत्त्व समजून घ्यावे. हाच सर्वच या भारतातील बौद्ध अनुयायांना, तीनरत्नाच्या अनुयायांना सर्वांना महान धम्मोपदेश. भवतु सबमंगलं, भवतु सबमंगलं, भवतु सबमंगलं. सर्व प्राणी सुखी हो, सर्वांना आयुष्यभरणा सुखसमृद्धी प्राप्त हो. हा वर्षावास येणारा सर्वांना सुखाचा लाभी हो, सर्वांचे जीवन धम्ममय हो, सुखी हो.